नमस्कार, मी सृष्टी, स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज माझी फेवरेट आळूवडी बनवूया, अर्थात तुमचीसुद्धा असेलच. चला तर मग बनवूया. प्रथम आळूची पाने स्वच्छ धुवून व पुसून घेऊया. त्यानंतर त्याचे देठ मागच्या साईडचा जाड असतो तो भाग थोडासा काढून घेऊया चाकूने, कारण तो काढला तर चांगल्या प्रकारे वडी मडसता येते. तसेच घशात गवगवत नाही. एक एक पान असतं ज्यामुळे घशात गवगवतं, कारण त्याचा देठ जाड असतो म्हणून. चला आता त्यावर लावायचं बॅटर तयार करून घेऊया. प्रथम डाळीचे पीठ घेऊया. डाळीचे पीठ दळून आणताना त्यामध्ये थोडंसं जिरं व तांदूळसुद्धा टाकलेले आहेत भाजून. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट अर्थात घरातला घाटी मसाला, हा घरी ब-, म-, बनवलेला मसाला आहे. हातावरती ओवा थोडासा चोळून त्यामध्ये टाकावा. तसेच थोडंसं जिरंसुद्धा त्यामध्ये हातावरती चोळून टाकावेत. थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ तसेच पांढरे तीळ हे सर्व त्यामध्ये टाकून घ्यावे. माझ्या व्हिडिओमध्ये पावसाने बॅकग्राऊंड म्युझिक दिलेलं आहे. आपण माणसांना थांबवू शकतो पण निसर्गाला नाही, त्यामुळे चालायचंच. यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा चिरून घालावी, जेणेकरून त्या पिठाला कोथिंबीरीचा वास चांगल्या प्रकारे येतो, तसेच खाताना कोथिंबीर छान लागते. आता हा कोथिंबीर चिरतेला चॉपिंग बोर्ड मी घरातच तयार केलेला आहे. सागवानीचं झाड होतं आमच्या इथं, ते तोडलेलं, त्याच्या लाकडापासून मी हा चॉपिंग बोर्ड तयार केलेला आहे. आता या बॅटरमध्ये पाणी घालून थोडं थोडं बॅटर तयार करून घेऊ. जास्त घट्टसर पण नाही आणि जास्त पातळसर पण बॅटर न तयार करता मध्यम असं बॅटर तयार करून घेऊ. बॅटर तयार करता करता मला एक आठवलं, माझी मैत्रीण शाळेमध्ये गोड आळूच्या वड्या घेऊन येत होती. तुम्ही तिखट काढल्या असतील पण गोड कधी खाल्लात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर गोड फक्त एवढंच की आपण नॉर्मल पाणी घालतो त्या ठिकाणी गुळाचे पाणी वापरायचे ते, आणि गूळ अगदी थोडासा, जास्त पण नाही. त्यामुळे वड्या खूप छान खुसखुशीत आणि खमंग लागायच्या. मी तिच्याकडून रेसिपी विचारून घरीसुद्धा ट्राय केलं, खूप छान लागतात. पिठाच्या गुठळ्या होता कामा नयेत. छान पद्धतीने पीठ फेटून घ्यावे, म्हणजेच त्यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित मध्यम तयार करून घ्यावे. आता पीठ आपण आळूच्या पानांवरती लावून घेऊया. आळूच्या पानावरती पीठ सर्वत्र समान पद्धतीने पसरून घ्यावे. कुणाला दाट लेअर आवडतो तर कुणाला पातळसर, तर आमच्यामध्ये मध्यम आवडतो, तर मी मध्यम लेअर असा पिठांचा पानावरती घालून घेतला आहे. एक पान झालं की त्याच्यावर दुसरं पान उलटं ठेवून त्याच्यावर सुद्धा पीठ लावावं. जे तयार केले ते दोन तीन पानं घालून घ्यावे, जेणेकरून रोल छान करता येतो आणि कापल्यानंतर छान प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या वेगवेगळ्या असं पान पीठ अशा पाकळ्या छान वाटतात. आता एवढ्या सगळ्या वड्या तयार करून झाल्या आहेत, त्या आपण वाफवूया इडली पात्रामध्ये. इडली पात्रामध्ये छान प्रकारे वाफ देता येते. ऑलरेडी मी थोड्या ठेवल्या आहेत आणि आता दोन तीन आहेत त्या वरती ठेवून घेऊया. इडली पात्र पाच मिनिटं अगोदर गरम करून घ्यावे. आता पंधरा मिनिटानंतर इडली पात्र उघडलेले आहे, तर बघू शकता किती छान पद्धतीने वाफ येत आहे. वड्या गरम आहेत तरी पण काढण्याची उत्सुकता बघू शकता किती आहे. चला आता पटपट वड्या काढून घेऊया, कट करूया. थोडं गार झाल्यावर कट करायचं, कारण गरमागरम कट करू नये, ते निसटण्याची वडी शक्यता असते. गार झाल्यावरती कट करून घेऊया. बघू शकता किती छान पद्धतीने वड्या तयार झाल्या आहेत. काही जण या वड्या अशासुद्धा खातात, तर काही जण तळून किंवा शालो फ्राय करून सुद्धा खातात. तर आपण मीडियम आचेवरती याला फ्राय करून घेऊया. वड्या बघूनच तोंडाला पाणी सुटले. चला तर फ्राय करून घेऊया आता. मस्तपैकी गरम तेलात त्याला फ्राय करून घेऊया.
वड्या लालसर अशा भाजून घ्याव्या. एक बाजू लालसर झाली की दुसऱ्या बाजूला परतून घ्याव्या व तीसुद्धा लालसर तांबूस अशी वडी भाजून घ्यावी. आता माझ्या वड्या तयार झालेल्या आहेत, पाहू शकता. त्याला मी खोबरं आणि कोथिंबीर यांनी गार्निश केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.